गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अडचणीच्या काळात सुद्धा शरद पवार यांच्याप्रती अढळ निष्ठा ठेवून पक्षाचं काम पुढे नेत आलेले माण तालुक्यातील Abhaysinh Jagtap यांनी Madha Loksabha मतदारसंघातून उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र शेवटी शरद पवार देतील त्या उमेदवाराचे निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करू अशीच ग्वाही काल अभय जगताप यांनी म्हसवड येथील संवाद मेळाव्यात दिली आहे. या मेळाव्यास पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil हेही उपस्थित होते. माढा मतदारसंघात सुरू असलेल्या घडामोडीबाबत पहा काय म्हणाले Abhijeet Patil.
Abhaysinh Jagtap आणि त्यांच्या समर्थकांनी जोरदार उमेदवारीसाठी दावेदारी केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे नेते ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार हे आज ज्यांच्याकडे बोट दाखवेल त्या सामान्य कार्यकर्त्यांना नेता म्हणून पुढे आणण्याची ताकद असलेला नेता आहे. आज अभयसिंह जगतापांच्या समर्थकांनी जोरदारपणे इथं उमेदवारीसाठी दावेदारी केली आहे. काय वाटतं आपल्याला तुमच्या तुम्हाला याबाबत?
खरं तर या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमुळं त्या ठिकाणी सामान्य कुटुंबातला सामान्य माणूस देखील या देशाचं नेतृत्व करू शकतो आणि ती ताकद त्या घटनेमुळे दिली. त्या घटनेचा आदर करून या पुरोगामी चळवळीचा जो नेता आहे ते माननीय आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब हे ज्याच्यावरती त्या ठिकाणी हात ठेवतील त्याचं सोनं होतं, अशा पद्धतीची भावना आज राज्यभर ही देशभर त्या ठिकाणी आहे. आणि कित्येक नेत्यांना त्या ठिकाणी साहेबांनी आज व त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी मोठं केलं. आज सोडून गेलेत, निघून गेलेत तरी साहेब त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी न त्या ठिकाणी डगमगता आज देखील Maharashtra चा पिंजून काढत असताना आज माढा मतदारसंघाची जर आपण परिस्थिती बघितली तर काही दिवसापूर्वी उमेदवार नाही अशा पद्धतीच्या वल्गना केल्या जात होत्या, परंतु आज मला भेटून त्या ठिकाणी पवार साहेबांकडे स शिफारस करा म्हणून दहा पंधरा उमेदवार त्या ठिकाणी संपर्कात असतात आणि त्याच माध्यमातून आज चढाओढ त्या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारीसाठी लागली. Abhaysinh Jagtap गेले सहा महिने या मतदारसंघात प्रत्येक गावामध्ये भेटीगाठी घेऊन आज त्या ठिकाणी त्यांचा तो लोकसंपर्क वाढवत आहेत आणि या निमित्ताने दावा करतायत. आम्ही पक्षाच्याकडे यांच्याबाबत त्या ठिकाणी सकारात्मक भूमिका मांडून त्या ठिकाणी पक्ष जो निर्णय घेईल त्या उमेदवाराला आणि उमेदवारी देईल त्यांच्या पाठीशी आम्ही सक्षमपणे या पंढ सोलापूर जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघात त्या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस, शिवसेना, मग घटक पक्ष सर्व महाविकास आघाडीचे हे सगळेजण मिळून निवडून आणण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी तुतारी वाजवेल असा विश्वास आम्हाला वाटतो.
माढा मतदारसंघामध्ये काही जण आज परतीच्या वाटेवर आहेत, स्वगृही प्र परतण्याची चर्चा सुरू आहे. असे असताना निष्ठावंत म्हणून आज जे शिल्लक राहिलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, शरदचंद्र पवार पक्षामध्ये, या निष्ठावंतांना संधी देऊन शरद पवार एक इतिहास घडवतील असं तुम्हाला वाटतं का?
नाही, महत्त्वाचं असं आहे की परतीचा प्रवास जो सुरू आहे तो त्या ठिकाणी कसा आणि कुठपर्यंत आला आहे आणि प्रत्येक प पक्षातल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा, दावा करण्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीनं आज पक्ष नेतृत्व विचार करत असताना त्या सर्व सारासार गोष्टीचा विचार करून एक वेगळा चमत्कार यामध्ये घडल, मग वापसीचा चमत्कार घडल किंवा निष्ठावंत नवीन एखाद्या सहकार्याला त्या ठिकाणी संधी देऊन मिळेल, हा काहीतरी चमत्कार माढा मतदारसंघात घडेल हे नक्की.
आबा, लोकसभेची जरी निवडणूक असली, सध्या तुमचं आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून पहिलं तुमचं नाव घेतलं गेलं आहे. याच्यामध्ये आता काही कार्यकर्ते असतील, त्यांनी आता माढा मतदारसंघातील काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी देखील माढा मतदारसंघातून आपण लढवण्याची देखील असं बोल- बोलले गेले.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं ही माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावरती दोन मतदारसंघातनं मागणी होती, ह्यातच माझ्यासारख्याचं यश आहे. परंतु आज जे काही पवार साहेबांनी जो निर्णय दिला आहे, निर्णय देतील त्या विचारावरती चालू. आता ह्या माढा लोकसभेच्या निमित्तानं मी लोकसभेच्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्यांच्या गाठीभेटी घेतोय, संपर्क वाढतोय. त्या प्रत्येकाला वाटतंय की त्या ठिकाणी आबा आपला आहे आणि त्या ठिकाणी आपला आबा आपल्यासोबत असावा अशी प्रत्येकाची भावना आहे. परंतु ही निवडणूक लोकसभेची आहे. लो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणत्या मतदारसंघातनं किती मताधिक्य मिळतं ह्याच्यावर सगळे भवितव्य ठरतात आणि त्या भवितव्यावरती पुढच्या रणनीती ठरतील.
आबा, आपण विठ्ठल परिवाराचं नेतृत्व करताय, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहात. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून शरद पवार साहेबांची मोठी मदत राहिलेली आहे आणि या माढा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस आणि पंधरा गावांचा समावेश आहे. विठ्ठल परिवार शरद पवारांना निष्ठा दाखवून देण्यासाठी ठामपणे उभा राहील असं वाटतं का तुम्हाला?
नक्की या बेचाळीस गाव आणि पंधरा गावामध्ये आपल्याला उद्याच्या निवडणुकीनंतर प्रत्येक बूथ केंद्रावरती मताधिक्य असेल हा विश्वास या निमित्तानं देतो. कारण सामान्यातल्या सामान्य कुटुंबाचं आज त्या ठिकाणी भाजपाच्या विरोधात एक लाट तयार झाली आणि पवारसाहेबांची तुतारी घरापर्यंत मा मायमाऊलीच्या चुलीपर्यंत पोचली आणि पवारसाहेबांबद्दल असलेली सिंपत्ती, पवारसाहेबांनी केलेली शेतकऱ्यासाठी असलेली कामं आणि पवारसाहेबाची या मतदारसंघाची असलेली नाळ याच्यातून या बेचाळीस गावं आणि पंधरा गावातून मला खात्री आहे की नक्की आपल्याला मताधिक्य मिळेल आणि निवडणुकीच्या निकालामध्ये त्याचा आपल्याला पडसाद देखील दिसतील.
माढा मतदारसंघातून ऐनवेळी तुमचे नाव शरद पवार साहेब पुढे करू शकतात अशी एक चर्चा आहे, त्याबद्दल काय?
नाही, मी मला त्या ठिकाणी विचारणा झाली होती आणि मी नम्रपणे त्या ठिकाणी मला विधानसभेसाठी त्या ठिकाणी आपण सहकार्य करावं आणि त्यासाठी मला मागणी मी केली होती, त्यामुळं मी लोकसभेसाठी इच्छुक नाही असं मी स्पष्ट शब्दात आणि नम्रपणे त्या ठिकाणी पक्षास सांगितलं.
नारायण आबा पाटील यांचं देखील नाव आता चर्चेत आलंय की खाली.
नाही, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जसं मगाशी साहेबांनी सांगितलं घरवापसी, अशा बऱ्याच जणांच्या घरवापसी येतील. सगळे आता पाईपलाईनमध्ये आहेत, बरेच जणांशी चर्चा चालू आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला रिझल्ट दिसतील. ह्याच्यापेक्षा मोठ्या त्या ठिकाणी धक्के हे तुम्हाला विधानसभेच्या वेळेस दिसतील. कित्येक नेते गेलेले परत येतील आणि भयानक पद्धतीनं जे चाललेलं आहे त्याच्यावर एक चांगली फुंकर घालून या Maharashtra मध्ये पुरोगामी विचार आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येईल असं मला खात्री वाटते.
आता तुम्ही सांगितले.